आहे.
काढा काढा, लवकर काढा.
बारामती येथील ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं आयोजित कृषक प्रदर्शनात सोनेरी रंगाचा घोडा, दीड फूट उंचीची बन्नूर मेंढी आणि तब्बल दीड हजार किलो वजनाचा कमांडो नावाचा रेडा व तीन फुटाची पुंगनूर गाय आकर्षण ठरत आहे. त्यातीलच आत्ता तब्बल दीड हजार किलो वजनाचा हा कमांडो नावाचा रेडा आपण पाहतोय. दीड टनाचा कमांडो रेडा पितोय रोज तूप. पिंपरी सांडसचे अमित शिंदे यांचा दीड हजार किलो वजनाचा एक कोटी रुपये किमतीचा कमांडो नावाचा रेडाही भाव खाऊन गेलाय. या रेड्याबरोबरच सेल्फी काढण्यासाठी गर्दी झाली होती. दररोज या रेड्याला पन्नास किलो चारा, सरकी खोबरे पेंड, एक किलो गावरान तूप आणि दहा लिटर दुधाचा आहार आहे. याच रेड्याला पाहण्यासाठी मात्र कृषी प्रदर्शनात लोकांची गर्दी होताना दिसून येते आहे. तब्बल दीड हजार किलो वजनाचा आणि याची किंमत एक कोटी रुपये असल्याचे अमित शिंदे यांनी सांगितलंय. कमांडो असं या रेड्याचं नाव सुद्धा आहे. या रेड्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी गर्दी होत असताना दिसून येते आहे. दररोज या रेड्याला तब्बल पन्नास किलो चारा लागतोय. त्यामध्ये सरकी पेंड, खोबरी पेंड, एक किलो गावरान तूप आणि दहा लिटर दुधाचा आहार हा या रेड्याचा आहे.